हाय, हॅलो, नमस्कार. मी रेश्मी शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आणि सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. सो सकाळ माझी छान झाली, मस्त पहिली उठून अंघोळ वगैरे केली. आज विचार तर केला होता की क्लिनिंग करायची होती, पण नंतर आळस भरला. त्या दृष्टिकोनाने मग मी अंघोळ आणि आयांशी अंघोळ करून तयार झाली आणि त्यानंतर मी स्वयंपाकाला लागली, कारण मग ना दीपक येणार होता नाईट शिफ्ट करून, त्याच्यामुळे मला पहिला स्वयंपाक करणं गरजेचं होतं आणि स्वयंपाक वगैरे माझा आवरला. त्यानंतर विचार केला की एवढा पूर्ण घराची काही माझ्याने एकटीने आज क्लिनिंग होणार नाही आहे, मला आराम मिळालेला आहे, सुट्टी मिळालेली आहे, तर मग तो आपण आराम करूया, कारण की मग आपल्या शारीरिकदृष्ट्या खूप काही त्रास होत असतो. जसं मला मागे पाठी काही दिवस महिने मला ना पाठीचा त्रास होता, तो पुन्हा चालू होऊ नये, कारण जास्त कामाचा जोर पडला ना की मग झालं, मग मला आजारी बोलतात ना, आजाराला बोलवणं असं होऊन जातं. मग नंतर विचार केला की आपण सगळीच क्लिनिंग नको करूया, फक्त आपली किचनची थोडीफार जी क्लिनिंग आहे, रोज मला तिकडे म्हणजे मला वाटतं जवळपास मी शिफ्टिंग झाली ना तेव्हा फक्त एकदाच मी तिकडनं क्लीन केलं होतं आणि त्याच्यानंतर मला क्लीन करायला वेळच मिळाला नव्हता. म्हणून मग मी फ्रीज फ्रीजच्या खालून वगैरे क्लीन होतं, पण बॅक साईड जो आहे ना तर तिकडनं अजिबात मला वेळ मिळायचा नाही क्लीन करण्यासाठी. आणि जी बघा ह्या ही जी जाळ्या वगैरे आहेत ना त्याच्यामध्ये मग ना असे धूळ वगैरे साचून बसते आणि मग आतमध्ये वगैरे असं ना ती जाळ्या टाईप होऊन जातं, त्याच्यामुळे मला ते क्लीन करायला मिळायचं नाही, कधीच मिळायचं नाही. तर मग मी आज ते करून घेते. आणि पूर्ण हॉल मला क्लीन करायचा नव्हता, एक एक दिवस करेन मी, सणसूद झाली आहे सुरू, पण तेवढा वेळच नाही माहिती आहे. <laughs> सगळ्यांना माहिती आहे मी वर्किंग आहे, त्यामध्ये एक वर्किंग मदर आहे, त्यामुळे आयांश मला तेवढं करू देईल असं मला वाटत नव्हतं आणि तो बाहेर खेळत होता. मग त्या दृष्टिकोनाने विचार केला की ठीक आहे, ॲटलिस्ट आपण तेवढं तरी करूया. सुट्टीचा दिवस असला ना तरी व्हिडिओ बनवणं माझ्यासाठी फार कठीण होऊन जातं, कारण मग आयांशला मोबाईल बघायचा असतो आणि तो दिवसभर डे केअरला असल्यामुळे ना त्याला तेवढा मोबाईलची सवय नाही. आणि मग मला असं वाटतं की मी आम्ही कधीतरी घरी असतो, मग त्याच्यासोबत खेळावं किंवा त्यांनी थोडंसं मोबाईलमध्ये बघावं. मोबाईलमध्ये म्हणजे त्याला त्याच्या आवडीचे काही कार्टून्स वगैरे असतात तर ते बघतो, कधी कधी मोतू पतलू पण बघतो, सिंचन पण बघतो. तर मुलांना ज्या गोष्टी आवडतात, आत्ता तर मी सध्या त्याला काही स्टडी वगैरे घेत नाही, कारण तो नर्सरीला आहे, त्याच्यामुळे तेवढं जेवढा तो फिजिकली खेळेल, मुलांबरोबर अट्रॅक्ट होईल, मुलांबरोबर बोलेल चालेल, तेव्हा तेवढं मी जास्त प्रयत्न करत असते. आणि मी पण आम्ही म्हणजे मी आणि दीपक पण खूप जास्त त्याच्याशी बोलत असतो, कारण दिवसभर आम्ही नसतो, तो तिथे मुलं आहेत, भरपूर सारी सारी मुलं आहेत डे केअरमध्ये, पण तरी असं वाटतं की जर मूल आमच्या हातात आहे तर आम्ही जेवढं त्याच्यासोबत खेळू, त्याच्याशी गप्पा गोष्टी करू, त्याला जे पाहिजे ते आम्ही करायला देऊ ना, त्याच्यात आनंद फार आहे. म्हणून मग त्याला मी मोबाईल वगैरे देत असते, म्हणून माझे सुट्टीच्या दिवशी व्हिडिओ फार कमी होतात आणि संडेला तर कमीच होतात. आणि संडेच्या दिवशी मला माझी आठवडाभराची कामं करायची असतात, म्हणून मी पण आराम करत असते आणि सगळ्या गोष्टी आरामात करत असते. सो आता अयांश बाहेर खेळतोय, त्याचे फ्रेंड्स खूप आहेत सोसायटीमध्ये, त्याच्यामुळे आमच्या पॅसेजमध्ये तो खेळतोय. तर मग मी विचार केला होता की इकडनं आपण क्लिनिंग करून घेऊया. आणि क्लि अंघोळ वगैरे सगळी झाली होती, क्लीन झालं की पूजा करून घेईन. हार वगैरे फुलं फुलं मी आणली नव्हती, कारण बाहेर एवढी मा महाग पण आहेत आणि एवढी घाण फुलं मिळतात ना, पूर्ण पाण्याने भिजलेली वगैरे, तर ते अर्थ काही नाही ती फुलं आणून देवाला चढवण्याचा. पहिलं कसं असायचं की घरी खूप सारी फुलझाडं वगैरे होती, त्याच्यामुळे जास्वंदाचं फूल एक दिवस आड करून यायचं, त्याच्यामुळे मी देवाला फ्रेश फुलं व्हायची, पण आता तेवढं पॉसिबल नसायचं. त्याच्यामुळे दीपक बोला की मी येताना आणतो, आणि मला फुलं आणण्यासाठी पुन्हा स्टेशन साईडला किंवा मार्केटमध्ये जाणं माझ्यासाठी खरंच एवढं पॉसिबल नव्हतं. त्याच्यामुळे तो बोला मी येताना आणतो, पण त्याने खूप महाग होती म्हणून त्यांनी काही फुलं वगैरे आणली नाहीत. म्हटलं ठीक आहे, एनिवेज जाऊ दे, मग मी मी जाईन दुपारी, तेव्हा मी घेऊन येईन, फुलं तर पाहिजेच होती. तर हार वगैरे नसला काही हरकत नाही, कारण ओपन माझं की ओपन आहे मंदिर, त्याच्यामुळे मग ते त्याला हार वगैरे नाही जमत. तर बघू शकता एवढा पसारा माझ्या किचनमध्ये आहे आणि किचनचं मागचं सगळं मी क्लीन करून घेतलं आहे. फक्त फ्रीजच्या वरती जे सामान वगैरे आहे ते थोडंसं घाण आहे, ते सुद्धा मी आवरून घेते. ट्रे वगैरे बघू शकता, वेळच मिळाला नव्हता. ही ही पंधरा ते वीस दिवसाची घाण आहे जी माझ्या फ्रीजवरती होती, तेवढी मी सगळी क्लीन करून मोकळी झालेली आहे. आणि ते बोलतात ना, मस्त असं छान क्लीन झालं आहे. सो आता मी सगळं फिरवून घेते. कपडेसुद्धा मला मशीनला लावायचे, खूप सारी कामं असतात सुट्टीच्या दिवशी ना, खूप काही सुचतं पण करायचा एवढा कंटाळा येतो ना. आणि सुट्टी म्हणाल ना तर सुट्टी यायच्या अगोदरच ना सुट्टीच्या आवाजाने एवढी एनर्जी येते ना की चला आता दोन दिवस मस्त ताणून घ्यायचं आहे. सो छान वाटलं मला दोन दिवस विचार म्हणजे विचार केला की हे करेन, ते करेन, ते करेन, हे आनंदानेच एनर्जी माझी जास्त उमटली होती. सो फायनली माझं बऱ्यापैकी जेवढं पाहिजे तेवढं मी क्लीन करून घेतलेलं आहे. आयंश पण बाहेर खेळतोय, बरं वाटतंय जरा किचनकडे बघून. आणि आता हे एक दोन दिवसामध्ये मग हॉलची पण क्लिनिंग क थोडी थोडी करून मोकळी होईल. आणि माझा स्वयंपाक पण आवरला होता, कारण दीपक येणार होता नाईट शिफ्ट करून, तर त्याच्यासाठी पूर्ण स्वयंपाक स्वयंपाक म्हणजे एकच काही केलं असं नाही, पूर्ण डाळ भात भाजी चपाती सगळं लागतं आणि मी तेच केलं आहे. फ्लावरची भाजी होती, सो रात्री ती साफ करून ठेवली आणि फक्त फोडणीला दिली आणि एका साईडला कुकर वगैरे केली आणि त्याच्यापुरताच फक्त चपात्या केल्या होत्या. आणि जेव्हा मी घरी असते ना तर मला आता हल्ली हल्ली चपात्या वगैरे भाजी भाकरी वगैरे खायची अजिबात इच्छा होत नाही. मस्त गरम गरम डाळ भात खावा अशीच इच्छा होते, कारण रोज संध्याकाळी लेट येत लेट येते मी आणि मग पूर्ण भाताची सवय लागली आहे, त्याच्यामुळे ह्या सवयी बरोबर नाही आहेत, त्याच्यामुळे थोडंसं माझं वेट गेन झालेलं आहे. आणि त्या थोड्याशा बोलतात ना, एकदा लागली सवय की मग ती जायला सुटायला खूप वेळ जातो माझा. ठीक आहे, आयंश पण बाहेरून खेळून छान मस्त आला आणि माझंसुद्धा बाकीचं एवढं होतं.
तेवढं आवरून पण झालेलं आहे आणि पाणी वगैरे गरम करून ते पण झालं आहे फ्रेश. आता पाणीची टाकी दोन तीन दिवसापूर्वी साफ केली होती, त्याच्यामुळे पाणी पण उकळून भरपूर उकळून प्यावं लागतं बाहेर, कारण घाण वगैरे पण आज पावसाचं पाणी सगळं आता घाण वगैरे खूपच जास्त बघितलं होतं आम्ही. जेव्हा टाकी खूप साफ केली ना वरून, म्हणजे दोन्ही वरच्या खालच्या टाक्या साफ केल्या होत्या, त्याच्यामुळे खूप सारं घाण पाणी वगैरे निघालं होतं. आणि आता थोडंफार माझं ना फ्रीजवरती जे सामान होतं ना ते साफ करून ठेवायचं होतं. तर किती छान मस्त ट्रेन ट्रे माझी क्लीन झालेली आहे, खूप जुनी आहे. जेव्हा मी संसार थाटला तेव्हा पहिल्याचीच ट्रे माझ्याकडे आहे. सो फ्रीजवरती खूप असं धूळ वगैरे साचून जाते आणि फुलझाडं वगैरे ह्यांच्यावरती सुद्धा धूळ अशी ती बसून जाते. बघा किचनवरती पूर्ण स्वयंपाकाचा म्हणजे जेवणाचं सगळ्या कढई वगैरे आहेत. सो एवढं सकाळी उठून सकाळी साफ करणं आणि स्वयंपाक बनवणं ना म्हणजे खरंच खूप अवघड आहे माझ्यासाठी. आणि आता इथे ना मी काचेची भांडी साफ करत असताना माझ्या हाताला काच लागली आणि हातातून पूर्ण रक्ताचा बंबाळ निघाला. अशी बोलतात ना नत डोक्याची नसच माझी अशी एकदम सणकली की पूर्ण रक्त असं हे झालं. आणि आता ह्याच्या पुढे मला पुढे काही काम करायची इच्छा होणार नाही, कारण की जरा काही लागलं ना की पूर्ण माझं अंग अकडून जातं आणि दुखायला सुरुवात होते. पण ठीक आहे, शेवटचं सगळं करत असताना झालं आहे. काय माहिती नाही, ग्लास काही क्रॅक वगैरे झाला नव्हता, तरी पण कसं लागलं माझ्या हाताला ते देवालाच माहिती. ठीक आहे, तर ह्यापुढे एकदम काळजीने थोडंसं करेन आणि काम करत असताना ते सुद्धा माझा पेन होता तो निघून गेला.
तर आता माझं बऱ्यापैकी आवरले क्लिनिंग, म्हणजे मी फक्त हा स्पेस केला आणि हॉल वगैरे जाळी वगैरे काढलेत, बाकी काही केलं नाही मी. आणि बस आता थोडंसं आराम करणार आहे, कारण स्वयंपाक आवरला आणि हे सगळं केलं. आणि संध्याकाळी मला मोदक पण बनवायचे आणि दीपकला आज सुट्टी आहे, त्याच्यामुळे सकाळी सगळं आवरून मग आम्ही संध्याकाळी बाप्पाच्या दर्शनाला वगैरे जाऊ, कारण नंतर मग दीपकला सुट्टी भेटणं पॉसिबल नाही आहे. आणि हे पाण्यात काम करून ते मिटून गेलं. सो त्याच्यावरती आता माझं सगळं काम झालं की मग हळद लावे, बाकी सगळं स्वयंपाक आवरले, भांडी घासायची, कारण सगळं तिथे भीती वाटत होती काच तुटली वगैरे आहे तर हाताला वगैरे लागू शकते, मग मी पाणी पूर्ण जाऊ देते आणि त्याच्यानंतर मग भांडी घासे. सो आयुष बाहेर खेळतोय तोपर्यंत मी आता हे सगळं झालं आवरलं की मग पूजेची तयारी करते. मग दीपक आला की नंतर मला आरामच.
आता मी साफ करायला घेते आहे बाहेर. बाहेरचं होतं ते पुसून वगैरे घेतलं नव्हतं, कारण मग आयांश बाहेर खेळत होता आणि जर मी बाहेरचं क्लीन केलं असतं ना मग त्याने थोडा दंगामस्ती केली असती, मला आतलं पण करू दिलं नसतं आणि मम्मा जा जा असं केलं असतं. सो तरी पण तो आता बघतोय मम्मा इकडनं नाही, माझं खेळायचा टायमिंग आहे आणि त्याच्या खेळाच्या टायमिंगमध्ये मी त्याला डिस्टर्ब करणं म्हणजे ना अख्खी बिल्डिंग त्याने हलवून घेणं, किंचाळणं, ओरडणं असं होऊन जातं, म्हणून मी त्याला काही डिस्टर्ब केलाच नाही. तर पूर्ण आता माझी क्लिनिंग झालेली आहे, थोडं थोडं मी हळूहळू क्लिनिंग करेन, ते तुम्हालासुद्धा बघायला मिळेल माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. सो दीपकची वाट बघते, तो येईल आणि अंघोळ वगैरे सगळं मस्त झालं होतं. पहिली अंघोळ करून घेतली, जरा उलटं सुलटं झालं माझं, पण ठीक आहे, हरकत नाही आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि जाता जाता सबस्क्राईब करा. बाय.